जर तुमची मांड्यांची साईज खूप जास्त वाढलेली आहे आणि तुम्हाला उठायला बसायलाही त्रास होतोय किंवा चालायलाही त्रास होतोय, त्याच्यासोबत तुमचं खालचं पोट खूप जास्त लटकलेलं आहे, कमरेचा फॅट पण आहे, तर मी आज तुमच्यासोबत छान अशा एक्सरसाइज घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी खास करून. ह्या तुम्हाला झोपता झोपताच करायच्या आहेत, झोपेतनं उठता उठताही किंवा तुम्ही झोपायला जाताय आता त्याच्या अगोदर तुम्ही अर्धा तास या एक्सरसाइज करू शकता, खूप सोप्या आहेत. तर हॅलो नमस्कार आणि तुमचं खूप सारं स्वागत करते मी आजच्या व्हिडिओमध्ये. खूप कामाचा व्हिडिओ, तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती कोणी पहिल्यांदाच आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती असेच डेली एक्सरसाइज, डाएट प्लॅन, वेगवेगळ्या सोप्या सोप्या रेसिपीजचे व्हिडिओ घेऊन येत असते, तर तुम्हाला नक्की चॅनलचा फायदा देखील होणार आहे. तर करायचं काय आपल्याला, बस अशा पद्धतीने झोपायचं आहे. मी इथे मॅटवरती झोपते, तुम्ही जिथे पण झोपत आहात तुम्ही तिथे या एक्सरसाइज करू शकता. काहीच करायचं नाही, अशा पद्धतीने मी आता झोपून घेते. जस्ट आता झोपलेली आहे, पाय लांबून दिलेले आहेत आणि करायचं काय, हात आहेत ते हिप्सच्या खाली पहिले असे सपोर्टसाठी ठेवायचे आहेत आणि जस्ट पण पाय जोडून घ्यायचे आहेत, पूर्ण पाय जोडलेले आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. आता याचं सेकंड व्हेरिएशन कसं करायचं, पहिले याच्यात मी 10 काउंट करून दाखवलं, दुसऱ्या व्हेरिएशनमध्ये मी हळूच टाका जमिनीवरती ठेवले. आता पहिल्या व्हेरिएशनमध्ये, दुसऱ्या व्हेरिएशनमध्ये करायचं काय, आणि 10 वेळेस करून दाखवले तुम्हाला, एकाच राऊंडमध्ये 30 वेळेस करायचं आहे. जस्ट 90 डिग्रीवरती पाय 1 आणि थोडीशी अपर बॉडी उचलायची या पोझिशनला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. जस्ट या पोझिशनलाच आपण राहणार आहोत. आपले पाय जमिनीला नाही, आपली अपर बॉडी जमिनीला नाही. खूप जास्त प्रेशर आपल्या मांड्यांवरती येतं आणि आपल्या पोटावरती पण येतं. 10 वेळेस एक राऊंड करून दाखवलेला आहे, याचा पण तुम्हाला एक राऊंड 30चा करायचा आहे आणि प्रत्येक एक्सरसाइजची 30-30चा एक राऊंड केला आहे तर त्याचे 2-2 राऊंड आरामात होऊ शकतात. परत तिसरी एक्सरसाइज, हिप्सच्या खाली हात ठेवलेले आहेत सपोर्टसाठी. ज्या पण एक्सरसाइज दाखवते त्या मांड्या, पोट आणि साईडचा कमरेचा याच्यासाठी फायदा करणाऱ्या आहेत. जस्ट या पोझिशनला यायचं 90 डिग्री. 1 2, याच्या मी साईडचा फॅट कमी होणार आहे. 2 3 4, पाय जोडलेले आहेत, गॅप नाही पायामध्ये. 3 4 5 6 7 8 9 10 and relax. याचा पण 30चा एक राऊंड करायचा. आता तुम्हाला म्हणाल की आम्हाला हे होत नाहीये, ज्यांच्याकडनं होत आहे त्यांनी ह्या प्रयत्न करायचाच आहे. प्रयत्न केल्याशिवाय फळ भेटणार नाही तुम्हाला, तुमच्या फॅट कमी होणार नाही. आता हे 30, याचा पण 30चा एक राऊंड करायचा आणि परत चौथी एक्सरसाइज. जस्ट या पोझिशनला 1 गोल सर्कल करायचं आहे. 2 3 4 5 and relax. एका साईडला 5 वेळेस करून दाखवल्याच्या नंतर पाय जमिनीला नेलेत, खाली ठेवलेत आणि रिलॅक्स केले. मी 5 वेळेस करून दाखवलं तुम्हाला. एका साईडला 20 वेळेसचा एक राऊंड करायचा आणि परत 90 डिग्रीवरती पाय, परत अपोजिट साईडला प्लीज. 1 2 3 4 5 and relax. Just या पोझिशनला आपल्याला करायचं आहे. पाय एकदम चिपकून ठेवायचे, पाय ओपन ठेवायचे नाहीयेत आणि या एक्सरसाइज करायच्या आहेत. खूप चांगला रिझल्ट आपल्याला भेटतो. याच्यासोबत मी तुम्हाला एक सोपी अजून एक्सरसाइज दाखवते. जस्ट 90 डिग्रीवरती पाय, 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. Just ह्याच पोझिशनला 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Just relax. मी तुम्हाला आजच्या इतक्याच एक्सरसाइज दाखवलेल्या आहेत ना, ह्या सगळ्या पोटाच्या आणि मांड्यांसाठी, पोटासाठी आणि कमरेच्या साईडच्या फॅटसाठी अगदी उत्तम आहेत. झोपूनच आपल्याला करायच्या आहेत, जास्त काही उथल-पुथल होणार नाही तुमच्याकडनं. तुमच्यासाठी एक्सरसाइज परफेक्ट आहेत. पहिल्याच दिवशी करून बघा, तुम्हाला असं पेन होणार, जाणीव होणार, हा काहीतरी होतंय. आणि एक्सरसाइज कधीच केलेल्या नाही आहेत ना, तर तुम्हाला लगेच एक्सरसाइज तुम्ही ह्या करायला घेतलेल्या, थोडासा बॉडी पेन होतो तर तो इग्नोर करायचा, ते काही दुखणं नसतं, तर ते आपल्याला सवय नसते, तर त्याच्यामुळे आपली बॉडी पेन होतो. तर 2-3 दिवसाचा त्रास असतो, नंतर आपल्या बॉडीला खूप हलकं फील होतं, मग आपण उत्साहाने करू शकतो. 2-3 दिवस थोडासा त्रास होऊ शकतो जर तुम्ही पहिल्यांदाच एक्सरसाइज करत असाल तर. आता ह्या एक्सरसाइज करताय आणि खूप जास्त फॅट आहे मांड्यांवरती, पोटांवरती, तर साखरेचे पदार्थ अगदी कमी करायचे. अगदी कमी म्हटलं तरी बंद केलं तरी काही हरकत नाही. एक महिनाभर फक्त एवढं करून बघा. पाण्याची हॅबिट जास्त ठेवायची आणि जेवणामध्ये सलाड वगैरे या गोष्टी इंटेक जास्त ठेवायचं. एवढं जरी केलं आणि ह्या एक्सरसाइज प्रत्येक एक्सरसाइजचा 30चा एक राऊंड आणि असे 2-2 राऊंड जर तुम्ही केले ना, खूप चांगला चांगला रिझल्ट तुम्हाला भेटू शकतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा आहे, लाईक करायला विसरू नका.
आणि स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो पण नोट करून घ्या. माझ्या ऑनलाईन योगा क्लासेस आहेत, तर तुम्ही एनी टाईम मला कॉल करू शकता. 3 बॅच आहेत माझ्या, सकाळी 5ची आहे, सकाळी परत 7:30ची आहे आणि संध्याकाळी 4:30ची आहे. अशा 3 बॅच आहेत, तुम्हाला जी पण कम्फर्टेबल आहे त्या बॅचमध्ये तुम्ही ॲड होऊ शकता. तर भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.